शिवसेना ठाकरे गटाचा रायगडमध्ये मोठा बदल. स्थानिक संजय कदम यांना डिच्चू देत स्थानिक नसलेल्या नागेंद्र राठोड यांची दक्षिण रायगड संपर्क प्रमुखपदी नियुक्ती. मतदारसंघात उलटसुलट चर्चा, जुन्या शिवसैनिकांमध्ये नाराजीचा सूर. शिवसेना ठाकरे गटामध्ये पदाधिकारी बदलाचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये स्थानिक असलेले रायगड जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम यांच्या जागी स्थानिक नसलेले राठोर यांची दक्षिण रायगड संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेच्या मुखपत्रातून तसं जाहीर झाल्यानंतर आता याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. संजय कदम यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर स्नेहल जगताप यांच्या प्रवेशाआधी आणि नंतर शिवसेना वाढीसाठी संपर्क प्रमुख म्हणून चांगले प्रयत्न केले, ज्यामुळे लोकसभा निवडणुकीत महाड विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाला चांगलं मताधिक्य मिळालं. अशा परिस्थितीत संपर्क प्रमुख पदाबाबत झालेल्या या बदलामुळे महाड विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट नक्की काय करताय असा प्रश्न सर्वसामान्य मतदार आणि शिवसैनिकांना पडला असतानाच आता जुन्या कट्टर शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली असल्याचं समजतंय. त्यामुळं निवडणुका तोंडावर आल्या असताना हे बदल ठाकरे गटाला कितपत योग्य ठरणार हे पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.